श्रीराम जन्मोत्सव शोभयात्रेसाठी चंद्रपूर सज्ज. शहराच्या दोन्ही मुख्य मार्गावर मोठ्या संख्येत उभारल्या भव्य कमानी. स्थानिक काळाराम मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. चंद्रपुरातील पेशवेकालीन मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी चंद्रपूरकरांची स्थानिक काळाराम मंदिर देवस्थानाकडे धाव. अत्यंत प्राचीन अशा या काळाराम मंदिर देवस्थान येथे प्रभू श्रीरामांच्या पंचायतन मूर्तीचे दर्शन होते. साक्षात त्याच ठिकाणी असलेल्या शंखाकृती विहिरीतूनच सापडलेल्या या मूर्ती विशेष आहेत. याच शंखाकृती विहिरीवर हे देवस्थान बांधण्यात आले आहे. सायंकाळी भव्य शोभायात्रेचे आयोजन शहरात करण्यात येते. या शोभायात्रेची सुरुवात याच प्राचीन मंदिरातून करण्यात येते. पाहुयात याविषयी खास रिपोर्ट.
सियावर रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्राची शोभायात्रा आज जी आयोजित केली आहे, हे काळाराम मंदिर देवस्थान हे शोभायात्रेचं आयोजन करत असते आणि त्यात मोलाचा वाटा श्री रामजन्मोत्सव शोभायात्रा समितीचा असतो. डोमलवार कुटुंबीय हे मागील अनेक पिढ्यांपासनं या देवस्थानाचे वहिवाटदार व विश्वस्त आहेत. त्यांचे पुढाकाराने हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. या काळाराम मंदिरातील मूर्ती या प्राचीनकालीन असून हे मंदिर एका विहिरीवर स्थापित आहे. ती विहीर ही शंखाकृती असून पेशवेकालीन आहे असं मानण्यात येतं. या मूर्तीमध्ये रामपंचायतन आहे. त्यात प्रभू श्री रामचंद्र, जानकी माता, भरत शत्रुघ्न आणि हनुमंताचा समावेश आहे. ही शोभायात्रा, या शोभायात्रेची जी सुरुवात या चंद्रपुरात झाली ती जवळजवळ 44 वर्षे जुनी आहे आणि ही या शोभायात्रेची सुरुवात तत्कालीन ॲडव्होकेट दादाजी देशकर, रामसाहेब हस्तक, पुरुषोत्तमदासजी बागला, डॉक्टर गोपाळकृष्ण अंदनकर अशा थोर प्रभूतींच्या सहभागाने झाली. त्यांनी या शोभायात्रेची सुरुवात करून आज ही शोभायात्रा अविरत सुरू आहे. हा प्रभू रामचंद्राचा आपल्याला मिळालेला आशीर्वाद आहे आणि या शोभायात्रेत चंद्रपुरातील सर्व नागरिक आपला तन मन धनाने सहभागी होऊन ही शोभायात्रा उत्कृष्टरित्या परिपूर्ण होईल असं सर्व कार्य करीत असतात. सियावर रामचंद्र की जय.
राम काळाराम मंदिर हे खूप प्राचीन मंदिर आहे, गोंड राजाकालीन आहे आणि आमच्या परिवाराकडे 7-8 पिढ्या झाल्या याची मंदिराची जबाबदारी आहे आणि या ठिकाणी राम जन्मोत्सव फार फार मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा होत असतो. भाविकांचे खूप चांगला प्रतिसाद असतो दरवर्षी.
Bureau report, Adhunik Kesari, Shyam Hedau, Chandrapur.